नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेले काही दिवस आपण पाहतोय सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती की दोन कलाकारांना marathi चित्रपटातील खूप ट्रोल केलं जात आहे. त्यापैकी पहिलं नाव म्हणजे santosh juvekar आणि दुसरं नाव म्हणजे suraj chavan. santosh juvekar त्यांना जर का तुम्ही पाहिलं तर ट्रोल केलं जाते ह्या कारणासाठी की त्यांनी chhaava चित्रपटामध्ये काम केलं आणि एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलंय की मी अक्षय खन्ना ह्यांना भेटलो नाही, त्यांच्याकडे बघायचो नाही, मी खूपदा त्यांच्याकडे त्यांना ते सेटवर असायचे पण त्यांच्याकडे बघायचं सुद्धा नाही, बोलायचं तर खूप लांब राहिलं वगैरे असं असं खूप काय काय ते इंटरव्ह्यूमध्ये का म्हणाले. तर लोकांचं असं म्हणणं आहे की हा काय आपलीच लाल करतोय वगैरे, त्यानंतर काय एवढा अक्षय खन्नापेक्षा मोठा लागून गेला का वगैरे असं ट्रोल केलं जातंय कुठेतरी santosh juvekar यांना. पण <clears throat> त्यांनी एक स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे आता येऊन की लोकांनी ते चुकीचं घेतलंय. माझं असं म्हणणं होतं की त्यांनी औरंगजेबची भूमिका केली म्हणून मी असं म्हणालो की मी त्यांच्याकडे त्यांच्याकडे बघायचं सुद्धा नाही की मी एक छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यांच्या ह्याच्यामधलं हे केलंय, रोल केलेला आहे, त्यांच्या मावळ्याचा एक रोल केला, तर मी त्यांच्याकडे कसं बघू ते. तर लोकांनी इंटरप्रिट रॉंग केलं, मला काही माझा मोठेपणा सांगायचा नव्हता असं त्यांनी एक स्टेटमेंट दिलंय. तर ते कितपत योग्य काय योग्य त्यांना माहिती, पण मला माझ्या मते आपल्या marathi कलाकारांना ट्रोल्स करू नये, आपल्यापैकीच एक आहेत ते लोक सुद्धा. आता यात की suraj chavan ह्याला सुद्धा ट्रोल केलं जातं, तर त्याला ट्रोल केलं जातंय कारण त्याचा एक चित्रपट येतोय, त्याचा टीजर आलेला आहे आणि तो टीजर पाहून लोकांनी त्याला भयंकर ट्रोल केलेला आहे. ह्या आधी सुद्धा ट्रोल करत होते त्याच्या रीलवरनं, पण ह्यावेळेस चित्रपटावरनं सुद्धा ट्रोल केलं जातं की काय याची रावडी स्टाईल आहे, कसा दिसतोय, कसं त्यांनी काम केलंय. अजून खूप लोक काम कष्ट करतायत चित्रपटामध्ये काम करण्यासाठी, त्यांना काम मिळत नाही, मग ह्याला काम करायला मिळतंय, हा काय याला कधी ऍक्टिंग केली नाहीये, मग याला कशामुळे त्याला चान्स दिला चित्रपटामध्ये, असे भरपूर गोष्टी म्हटल्या जातात आणि खूप ट्रोल केलं जात आहे suraj chavan ह्याला. आता त्याच्यापर्यंत पोहोचतंय की नाही ते माहीत नाही, पण <clears throat> खूप ट्रोल केलं जातं. इनफॅक्ट Kedar shinde त्यांना सुद्धा मध्ये आणलं जातं की काय त्याला कशाला रोल द्यायचा वगैरे. पण माझ्या मते <clears throat> जे झालं ते झालं. आपण जर का कमेंट करायचंय किंवा ट्रोल करायचं तर ते चित्रपटानंतर करा, त्याचं काम पहा. कदाचित तो चित्रपट चांगला असू शकतो, जो Zapuk zupuk चित्रपट होतो suraj chavan याचा, तो चित्रपट चांगला असू शकतो. आपण लगेचच रिव्ह्यू देणं किंवा लगेच ट्रोल करणं हे कुठेतरी चुकीचं वाटतं. मग तो कोणीही कलाकार असू दे, पण तो आता जर का एखादा गरीब घराण्यातला तो आहे आणि छोटासा एक संधी मिळाली, कदाचित तो पुढचे चित्रपट नाही करणार, चला ना, पण जर का हा चित्रपट चालला तर. म्हणूनच मी सांगतो की माझ्या मते तरी जास्त ट्रोल करू नये, संपवून टाकावा तो विषय. चला झालं trolling इथपर्यंत पुरेसं होतं. मग ते santosh juvekar ह्यांच्या बाबतीत असेल किंवा suraj chavan चव्हाण याच्या बाबतीत असेल, मला वाटतं की ही trolling कुठेतरी थांबायला हवी.
बस झालं. त्यांना कदाचित ते मुद्दामही म्हटले असेल सुद्धा santosh juvekar, पण जर का मुद्दाम म्हटले नसेल तर ती चुकीची trolling आहे असं वाटतं कुठेतरी, आणि ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे, बस झालं. आणि सूरज चव्हाणच्या बाबतीत सुद्धा असंच झालं पाहिजे की ते थांबवा आता. आपलेच marathi कलाकार आहेत आणि आपल्या आपल्या मराठीचंच कुठेतरी आपल्या भाषेचं नाव पुढे येणार आहे, त्यामुळे आता हे थांबूयात आणि त्यांच्याकडे एका पॉझिटिव्ह बाजूने पाहूयात. कारण chhaava चित्रपटातली भूमिका santosh juvekar यांची सुद्धा चांगलीच होती, कुठेही त्यांनी चुकीचं काम केलं नाही, खूप काही केलं नाही, फक्त काही गोष्टींसाठी ट्रोल करणं खूप चुकीचं वाटतं. तर हेच होतं माझं मत ह्या दोघांच्या trolling, कुठेतरी ते थांबलं पाहिजे असं वाटलं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल पाहत राहा, पिक्चर प्लॅटफॉर्म आहे, आणि लास्ट बट not least स्वतःची काळजी घ्या.